ब्रह्मांड नायकम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नऊ तारखेच्या रात्री बारा वाजून गेल्यानंतर एक छत्तीस, रात्री एक छत्तीस ला गुरुपौर्णिमा सुरू होणार आहे. ठीक आहे. सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घर आवरून घ्यायचं आहे, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गुलाबजल टाकायचं आहे, त्याने तुम्हाला पूर्ण अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. ठीक आहे. गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर पुरुष सुक्तम तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. जर सोळा वेळा पॉसिबल होत नसेल तर तुम्ही एक वेळाही पठण करू शकता. तर तारक मंत्र म्हणताना तुमचा उजवा हात एका चांदीच्या वाटीत किंवा एखाद्या तुमच्या जे रोजच्या वापरातलं भांड नाहीये त्या भांड्यामध्ये पाणी घ्या, स्वच्छ पाणी घ्या. जे ब्रह्मांड नायकम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग, नवीन इन्फॉर्मेशन तुमच्या समोर घेऊन येत आहे. आणि आज तुम्ही आपल्या थंबनेल वरून किंवा कॅप्शन वरून समजलंच असेल की आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, काय समजून घेणार आहोत. तर दहा जुलै ला गुरुपौर्णिमा आहे, व्यास पौर्णिमा आहे. तर नक्कीच आजची व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायची आहे. तुम्हाला कळणार आहे की तुम्ही स्वामी समर्थांवर अभिषेक कसा करू शकता. तर सर्वप्रथम माझं काही चुकणार असेल तर चुकलं तर मला माफ करा. मला जितकी इन्फॉर्मेशन आहे तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि आज रात्री म्हणजे नऊ तारखेच्या रात्री बारा वाजून गेल्यानंतर एक छत्तीस, रात्री एक छत्तीस ला गुरुपौर्णिमा सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी म्हणजे दहा तारखेच्या रात्री बारा नंतर दोन सहा पर्यंत ही पौर्णिमा आहे. तर ह्या संपूर्ण दिवसभरात मी तुम्हाला सांगेन की जे तुमचं गुरूंचं नामस्मरण आहे ते तुम्हाला अखंड नामस्मरण करायचं आहे. गुरुपद घेतल्यापासून, स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद घेतल्यापासून हा माझा पहिलाच व्यास पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा आहे. त्यामुळे मी खूप जास्त एक्साइटेड आहे एक्साइटेड आहे, आनंदी आहे, खुश आहे. आणि मी अभिषेक करणार होती, जसं आपण विठ्ठल रखुमाईचा अभिषेक केला, षोडोपचार पूजा कशी करायची, जेवढी मला इन्फॉर्मेशन होती तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर तशीच व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत घेऊन यायची होती, पण माझी तब्येत ठीक नसल्या कारणाने मी तशी पूर्ण सेवा नाही करू शकली. तेवढी सेवा करून तशी व्हिडिओ तुम्हाला पर्यंत नाही पोचवू शकली, त्यासाठी खूप खूप सॉरी. आणि आज आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये आपली अभिषेक कसा करायचा, ठीक आहे. आणि सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घर आवरून घ्यायचं आहे, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या नित्याची सेवा असते, देवघराची जी सेवा असते ती करून घ्यायची आहे. आणि आपल्या आयुष्यातले जो आपले गुरु असतात त्यांचं स्मरण करायचं आहे. आपल्या आयुष्यात आपल्या आई वडिलांना इतकं मोठा गुरु कोणच नसतो असं माझं मत तरी आहे. त्यांच्या पाया पडायच्या आहेत, त्याच्यानंतर देवघरातल्या देवांच्या पाया पडायच्या आहे. आणि आपल्याला ज्यांनी शिक्षण दिलं त्यांना स्मरून त्यांच्या पाया पडायचे आहेत. आता आपण जे शाळेत जातात किंवा जे कॉलेजला जातात त्यांनी ऑफकोर्स त्यांना तशी संधी असते की त्यांनी आपल्या गुरूंच्या जाऊन पाया पडावं. पण आता लग्न झाल्यानंतर आपल्याला तेवढा कॉन्टॅक्ट असेल नसेल माहित नाही, पण त्यांना एखादा फोन करा किंवा त्यांना एखादा मेसेज टाका, हेही खूप आहे. त्यांना स्मरून नामस्मरण करा, हेही खूप आहे. तर गुरुपद घेतल्यापासूनचा पहिला अभिषेक असणार आहे स्वामी समर्थांचा माझ्याकडून. तर काय काय पूजा करावी, एक ताम्हण घ्यावं, ताम्हणामध्ये तुम्ही ते स्वच्छ ताम्हण करून घ्यावं, त्याच्यामध्ये पंचपाळीने आपल्याला ज्या ज्या अभिषेक करायच्या आहेत त्या त्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती घ्यावी, त्याच्यावर तीन वेळा पाणी सोडावं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर पंचामृतने स्नान घालून घ्यायचं आहे स्वामी समर्थांना, पाच वेळा पंचामृतने स्नान घालून घ्यायचं आहे. तसंच गुलाबजलमध्ये चंदन, चंदनामध्ये गुलाबजल घालायचं आहे, त्याचा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. हळदीचा हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गुलाबजल टाकायचं आहे, त्याने तुम्हाला पूर्ण अभिषेक करून घ्यायचा आहे पाच वेळा. त्याच्यानंतर तुम्ही अ परत तीन वेळा पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. ठीक आहे. आता आपल्याला जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा आपल्याला काय काय पठण करायचं आहे, किंवा जर तुम्हाला ते पठण करता येत नसेल तर तुम्ही युट्यूबच्या मार्फत ते प्ले करू शकता, लावू शकता आणि स्वामी स्मर समर्थांचं स्मरण घालून ते ऐकून तुम्ही अभिषेक करू शकता. ठीक आहे. तर आता काय होणार आहे की अगदीच पाच वेळा घालायचं आहे किंवा आपण करतोय की चंदनाचं पाणी असलं म्हणा किंवा हळदीचं पाणी असलं म्हणा किंवा आपलं पंचामृत असलं म्हणा, तर आपण जे पठण करणार आहोत ते खूप मोठ्या गोष्टी असल्यामुळे म्हणजे काय काय करायचंय पठण ते मी तुम्हाला सांगेनच, पण त्यावेळेस ते संपून जाणार आहे. म्हणजे पंचामृत पाच वेळा घातलं किंवा तुम्ही संपूर्ण पंचामृताचं जे भांड आहे ते जरी अभिषेक त्याचाही अभिषेक केला तरी ते संपून जाणार आहे. मग शेवटी आपल्याला पाणी उरणार आहे, तर पाणी पाण्याचा अभिषेक तुम्ही ते पूर्ण पठण करून होईपर्यंत पाण्याचा अभिषेक तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला एका वहीवर लिहून घ्यायचं की आपल्याला काय काय करायचं आहे. श्री स्वामी समर्थ बोलून गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. ठीक आहे, गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर पुरुष सुक्तम तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. जर सोळा वेळा पॉसिबल होत नसेल तर तुम्ही एक वेळाही पठण करू शकता. गणपती अथर्व शीर्ष, नंतर पुरुष सुक्तम तुम्हाला सोळा किंवा एक वेळा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर श्री सुक्तम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर पवमान सुक्तम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर राम रक्षा एक ते नऊ ओवी, ओके, राम रक्षा एक ते नऊ ओवी तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर पाण्याचा अभिषेक तुम्ही थांबवायचा आहे. एवढं सगळं सुरू असताना तुम्ही त्याच्यावर पंचामृताचा, चंदनाच्या गुलाब पाण्यात आपण जे चंदन मिक्स करून त्याचा अभिषेक करायचा आहे, हळदीचा अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर पाण्याचा अभिषेक संपूर्ण पठण होईपर्यंत किंवा जी आपण युट्यूब मार्फत जी व्हिडिओ लावलेली आहे ते होईपर्यंत तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर एक एका स्वच्छ कपड्यामध्ये स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. ती अगदी प्रेमाने स्वामी समर्थांचं नामस्मरण करत ती मूर्ती आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्यांचं जे आसन आपण तयार करणार आहोत, जे सुशोभीकरण करणार आहोत, त्या आसनावर आपण स्वामींची मूर्ती ठेवून द्यायची आहे. आता सुशोभीकरण करणं म्हणजे देखावा होणार नाही. मी असं म्हणेन की तुम्ही प्रेमापोटी आवडीने सुशोभीकरण करा, पण त्यापेक्षाही महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही अखंड नामस्मरण करा. स्वामींना सुशोभीकरणापेक्षा तुमचं नामस्मरण, तुमचं आचरण, तुमचे विचार, तुमचे कर्म हे खूप महत्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही फक्त फक्त नामस्मरणाकडे आणि तुमच्या कर्माकडे, तुमच्या आचरणाकडे ह्याकडे लक्ष द्या असं माझं मत आहे. आणि स्वामींनाही हेच हवंय. त्यामुळे सुशोभीकरण तर कराच, स्वामींनाही आवडतं, स्वामींना खूप गोष्टी आवडतात, स्वामींना चाफ्याचं फूल आवडतं, स्वामींना हिना अत्तर आवडतं, स्वामींना सगळं घर स्वच्छ ठेवलेलं आवडतं, स्वामींना स्वच्छ मन आवडतं. त्यामुळेच मी असं म्हणेन की सुशोभीकरणापेक्षा तुम्ही नामस्मरणाकडे, तुमच्या आचरणाकडे लक्ष द्या. ठीक आहे, आता ही झाली आपली अभिषेक करतानाची पूजा. त्यानंतर तुम्हाला अखंड अभिषेक झाल्यानंतर जी पूजा करताय त्याच्या वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा नुसतं श्री स्वामी समर्थ तुम्ही बोलू शकता. ठीक आहे, आसनावर स्वामी समर्थांना ठेवल्यानंतर त्यांना जे तुम्ही वस्त्र आणलेली आहेत, शाल असेल किंवा वस्त्र असतील ते परिधान करा. त्याच्यानंतर त्यांना चंदनाचा टिळा लावा. त्याच्यानंतर त्यांना केशर अ आपलं केशरचं अष्टगंध, केशर अष्टगंध लावा, चंदनाचा टिळा लावा, केशर अष्टगंध लावा. त्याच्यानंतर जर तुम्ही चाफ्याचा हार बनवला असेल किंवा चाफ्याची फुलं आणली असतील ती स्वामींना वाहा. आणि ज्या आसनावर तुम्ही त्यांना बसवणार आहात त्याच्या खाली छोटीशी एखादी रांगोळी काढा, हळदी कुंकू घालून तिथे फुल ठेवा. त्यानंतर आसन ठेवून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करून घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर इतकं झाल्यानंतर स्वामींना जर तुम्ही मुकुट आणलं असेल, म्हणजे मी आणलाय त्यामुळे मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही स्वामींना मुकुट आणलं असेल तर तो ते मुकुट त्यांना तुम्ही परिधान करा. अगरबत्ती, धूप अगरबत्ती करून पूर्ण ती जागा आहे ती छान अशी तेजोमय करा. आणि मी तुम्हाला सांगायसाठी एक छोटीशी गोष्ट विसरली, जेव्हा तुम्ही स्वामींचं अ अभिषेक करणार आहात तर तुम्ही देवघरात करणार असाल, देवघरात तेवढी जागा नसते तर आपण एखादं टेबल घेतो एक किंवा एक आसन घेतो किंवा आपण एक चौरंग घेतो आणि त्यावर आपण ती पूजा करतो. त्याआधी ती जागा तुम्ही गोमूत्राने शुचिर्भूत करून घ्या. त्याच्यानंतर गंगाजल तिथून शिंपडून तिकडे तुम्ही ती गोष्ट जागा पवित्र करून घ्या आणि त्याच्यानंतरची सगळी ही प्रोसेस तुम्ही करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वामींची आता आपण करणार आहोत, इथपर्यंत झालं, अगरबत्ती दाखवली, दिवा दाखवला. आता आपण नित्य सेवा कशी करायची आहे, आपल्याला अकरा वेळा किंवा एक वेळा श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे जपमाळेने. त्याच्यानंतर आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा किंवा एक वेळा पठण करायचं आहे. अकरा वेळा कराल तर खूप उत्तम आहे, कारण की अ ही गुरुपौर्णिमा, ही व्यास पौर्णिमा गुरुवारी आलेली आहे. ह्याच्यासारखा आनंदाचा आणि सुखाचा क्षण नसणार आहे, कारण की गुरुवारी स्वामींच्या वाराच्या दिवशीच आपल्याला ही सेवा करायला मिळते. तर नक्की तुम्ही ह्याच दिवशी स्वामींची सेवा करताना अगदीच अकरा वेळा होईल, म्हणजे अकरा वेळा श्री स्वामी समर्थ, अकरा वेळा तारक मंत्र करता येईल याचा प्रयत्न करा. ठीक आहे. तारक मंत्र म्हणताना तुमचा उजवा हात, तर तारक मंत्र म्हणताना तुमचा उजवा हात एका चांदीच्या वाटीत किंवा एखाद्या तुमच्या जे रोजच्या वापरातलं भांड नाहीये त्या भांड्यामध्ये पाणी घ्या, स्वच्छ पाणी घ्या, जे आपण पिऊ शकतो ते पाणी घ्या आणि ते पाणी एक साईडला ठेवा. त्याच्यावर तुमचा उजवा हात ठेवून द्या आणि एका हातात तुम्ही जे पुस्तक घेता किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये तुमचं तारक मंत्र आहे, मी आता सध्या तरी मोबाईल मधून बघून करते, जर तुमच्याकडे त्याचं पुस्तक असेल तर ते पुस्तक हातात घ्या, उजवा हात त्या तांब्यावर किंवा त्या पेल्यावर ठेवा ज्याच्यामध्ये पाणी आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणा आणि ते पाणी संपूर्ण पूजा, संपूर्ण तुमची उपासना झाल्यानंतर घरातले जेवढे व्यक्ती आहेत त्यांना ते पाणी तीर्थ म्हणून द्या. त्याच्यासारखं प्रसादी कुठेच मिळणार नाही असं स्वामींचंच मत आहे. आणि खूप अ, खूप फरक जाणवेल तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर तारक मंत्र झाल्यानंतर तुम्ही स्वामी पारायण करायचं आहे. तुम्ही बघू शकता ज्यांनी एकवीस दिवस पारायण केलंय, ज्यांनी अकरा दिवस पारायण केलंय त्यांच्यासाठी उद्याचा पारायणाचा शेवटचा दिवस असेल, त्यांच्यासाठी खूप खूप आदर, खूप खूप प्रेम. माझ्याकडून ही सेवा नाही करता आली, पण नक्कीच येत्या किंवा पुढच्या म्हणजे तेच पुढच्या वर्षीच्या पौर्णिमेला मी व्यास पौर्णिमेला, गुरुपौर्णिमेला मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण माझा उद्याचा पहिलं पारायण आहे. याआधी काय झालं बा, आपला व्हिडिओ बघ, आपला व्हिडिओ बघ सोन्या. जय श्री स्वामी समर्थ बोला, बोला श्री स्वामी समर्थ. <laughs> आम्ही पण छान छान कपडे घालून बसलोय, आम्हाला पण व्हिडिओ मध्ये यायचं होतं, पण आमचं थोडंसं बिन नसलं ना सोनू. जा आता अभ्याशी कर, गो. श्री स्वामी समर्थ बोला, बोला श्री स्वामी समर्थ. ओके, इथे बस. हा समर्थ. तर बस झालं आता, बस <laughs> बस झालं. ओके. तर काय सांगत होती मी तुम्हाला की आपल्याला स्वामी चरित्र सारामृत कसं पठण करायचं आहे. अकरा वेळा नामस्मरण करायचं स्वामी समर्थांचं, त्याच्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत असं जर तुमच्याकडे पुस्तक असेल, असं जर तुमच्याकडे पोथी असेल तरीही चालेल. ह्याच्यात एकवीस अध्याय आहेत, एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करायचा आहे. त्याच्यानंतर असं पुस्तक असेल तरीही चालेल. अं, ही पोथी ही तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करायची आहे. तर मी ही पोथी उद्या वाचणार आहे. मी गेल्याच्या गेल्या गुरुवारी मठातून ही पोथी पोथी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला जर ही पोथी बाहेर दुकानात मिळणं नाहीच आहे, ही जी पोथी आहे ती जी सफेद कलरची आहे ती, ओके, तर ते मठातच मिळणार तुम्हाला. तर तुम्ही तुमच्या जवळचे जे मठ आहे जिथे पोथी पुस्तकं मिळतात तिथे तुम्हाला ही पोथी मिळून जाईल. एकावन्न रुपयाची ही पोथी आहे आणि ती पोथी घरात आणल्यापासून माझ्या आयुष्यात खूप बदल झाले. फक्त पोथी आणल्यापासूनच खूप बदल झाले. तर स्वामींना मी सांगेन की तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम माझ्या पाठीशी, माझ्या घराच्या पाठीशी असू देत. तर ही पोथी तुम्ही जेव्हा घेऊन येता त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा आपण ही पोथी पारायण आपण सुरू करणार आहोत तर महिन्याच्या कोणत्याही पहिल्या गुरुवारी तुम्ही पारायण सुरू करा. आणि आता उद्याचा पहिला गुरुवार नसला तरी खूप सुंदर असा दिवस आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि तेही येत्या गुरुवारी आपल्या गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे ही पोथी तुम्हाला संपूर्ण वाचायची आहे. त्याच्यानंतर पोथी वाचून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती केल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांची आरती करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही संपूर्ण पूजाविधी करायची आहे. आता आपण कोणतीही पूजा करताना गणपती बाप्पांची पूजा प्रथम करतो, त्यांचा मान पहिला आहे. तर जेव्हा तुम्ही तुमच्या नित्य सेवाची पूजा करणार, नित्य देवघराची जी पूजा करणार त्याच वेळेस तुम्हाला गणपती बाप्पांसाठी एक सुंदर फूल अर्पण करायचं आहे. त्यांचा अभिषेक केला तरीही चालेल, पण उद्याचा दिवस तुम्हाला थोडा हेक्टिक होऊन जाणार आहे, कारण की देव घरा घराचं तुम्हाला साफसफाई करायची आहे, घर सांभाळून तुम्हाला सगळ्या गोष्टी सेवा करायची आहेत, महाराजांची सेवा करायची आहे. त्यामुळे अभिषेक गणपती बाप्पांवर केला तरीही उत्तम आहे आणि नाही जरी करायला वेळ मिळाला तरी सुद्धा त्यांना अगदीच हळदी कुंकू, अक्षता, अष्टगंध लावून छान त्यांचं एक नामस्मरण करायचं आहे. हा, पप्पा पप्पा करेल. नामस्मरण तुम्हाला करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे जे कुळदैवत आहे त्यांना स्मरून नामस्मरण करायचं आहे, कारण की कुळदेवतांनाही त्याच जो सुंदर असतो तर कुळदेवतांनाही तुम्हाला तो त्यांचा मान द्यायचा आहे. श्री स्वामी सर अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींवर अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण दिवस तुम्हाला एक सत्कारणी लावायचा आहे. संपूर्ण दिवस जरी तुमची पूजा झाली तरी तुम्ही सतत नामस्मरण करत राहा. जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही मनातल्या, असं अक्षरशः नाहीये की माळ घेऊनच बसा, पण येत्या फिरता, जाता फिरता किंवा तुम्ही जेवण बनवताय, कोणतीही गोष्ट करताय, स्वामी समर्थ बोलून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थ सारामृत बोलणार करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संपूर्ण ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्याच्यानंतर त्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. तुमचं मन, तुमचं तन मन धन म्हणता येईल अशा पद्धतीने तुम्हाला फक्त स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. आणि जर जमलं तर तुमच्या जवळच्या मठात जा, स्वामींचा आशीर्वाद घ्या. आता ऑफकोर्स तुमच्या घरात स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर अशा पद्धतीनेच तुम्ही त्यांच्यावर अभिषेक करा. ओके, अगदीच फोटोवर तुम्हाला तितक्या गोष्ट चांगल्या गोष्ट पद्धतीने अभिषेक करता नाही आला तरी सुद्धा एक एक चमचा होतून ही तुम्ही किंवा पंचपाळीने एक एक चमचा होतूनही तुम्ही अभिषेक करू शकता. आणि अजून सांगायची गोष्ट म्हणजे की स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, जवळ असलेल्या मठात जा, स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि तुमचे जे गुरु आहेत म्हणजेच तुमचे देव, आई वडील, तुमचे नव तुमचा नवरा, तुमचे शिक्षक ह्यांचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. आणि अजून काही नाही, जितकी इन्फॉर्मेशन माझ्यापर्यंत होती तिथपर्यंत मी तुमच्याशी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, कुठे काही माझं चुकलं असेल तर मला नक्की कमेंट थ्रू कळवा, समजून सांगण्याचा प्रयत्न करा. आणि माझा व्लॉग, माझी व्हिडिओ, माझी इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर माझं चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या खूप जास्त इन्फॉर्मेशन घेऊन येणाऱ्या आहेत. श्री स्वामी समर्थ.